कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांच्या वतीनं 2025 म्हणजे 9 ते 12 कृषी प्रदर्शन भरवलं. प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला. ह्या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख आहेत अनिल तात्या मेहर, BSc agri आहेत. त्यांना शेतकऱ्यांबद्दल आस्था आहे. दरवर्षी भरवणाऱ्या या प्रकल्पाला किंवा या कृषी प्रदर्शनाला मोठा प्रतिसाद मिळतोय. नैसर्गिक शेती, परसबाग, त्याचबरोबर बाजूला वेगवेगळे उपक्रम त्यांनी केलेले आहेत. अनेक राजकीय मंडळींनी सुद्धा या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. म्हणजे गृहिणी असतील, शेतकरी असतील, व्यावसायिक असतील, अनेक लोकांनी इथं भेटी देऊन समाधान व्यक्त केलेलं आहे. या ठिकाणी लोकांना जे व्यावसायिक नॉलेज मिळालेलं आहे किंवा शेतकऱ्यांसाठी जे कृषी भांडार उपलब्ध करून दिलेलं आहे, शेतकरी वर्ग प्रचंड समाधान व्यक्त करतोय. आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहे, युवा निवेदक आहे, चांगला प्रवचनकार आहे, आपली मतं स्पष्टपणे मांडू शकतो. शरददादा सोनवणे यांचा प्रचंड फॅन आहे. ह्या कृषी प्रदर्शनाबद्दल तुम्हाला काय वाटतं, काय आवडलं, काही नाही आवडलं, सूचना काय?
नमस्कार, मी निवेदक राजेंद्र शिंदे आणि एक उत्कृष्ट शेतकरी देखील आहे आणि बाकीच्या पण वारकरी संप्रदाय असेल, अनेक क्षेत्रांमध्ये असं काम करत असताना सामाजिक, राजकीय. खरं तर कृषी प्रदर्शन म्हणजे हे आपल्या जुन्नर तालुक्याचं खरं तर भाग्य आहे की बरीचशी लोक हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी पुण्याला जातात, परत बारामतीला जातात तिकडे. परंतु आपल्या सर्वांचं भाग्य आहे की शिवजन्मभूमीमध्ये खरं तर शिवरायांनी शेतकऱ्यांना महत्त्व दिलं आणि माझ्या शेतकऱ्याच्या काडीला सुद्धा हात लावायचं नाही असं सावकाराला सांगणं असायचं माझ्या राजाचं, माझ्या छत्रपतीचं. आणि आज भाग्य असं आहे की वाणी साहेब, तुम्ही नेमकं खरं तर छत्रपती शिवराय ज्यांच्या उदरामध्ये जन्माला आले त्या राजमाता जिजाऊंचा आज खरं तर जयंती उत्सवाच्या दिनानिमित्तच आपण या ठिकाणी या कृषी प्रदर्शनामध्ये भेट झालेली आहे आपली. प्रथमतः मी माता जिजाऊंना, छत्रपती शिवरायांना प्रथमतः अभिवादन करतो, खरं तर नमस्कार करतो या महात्म्यांना. आणि या कृषी प्रदर्शनामध्ये आल्यानंतर असं वाटलं की खरंच शेतकऱ्यांनी प्रत्येकाने खरं तर या कृषी प्रदर्शनामध्ये आलं पाहिजे आणि प्रत्येकाने सहभाग घेतला पाहिजे. काहींनी काहींनी आपापले वेगवेगळे जे प्रोजेक्ट आहे किंवा वेगवेगळे पिकवण्याची पद्धत आहे ती या ठिकाणी सर्वांना दाखवली पाहिजे. आपल्याकडं काय वेगळेपण आहे ते खरं तर शेतकऱ्यांसमोर, सर्वसामान्यांपर्यंत दाखवलं पाहिजे, जेणेकरून जे अशिक्षित लोक आहे, ज्यांना या शेती व्यवसायाविषयी किंवा या कृषी प्रदर्शनाविषयी माहिती कमी आहे, ती संपूर्ण माहिती अवगत होईल. अशा पद्धतीने खरं तर या ठिकाणी प्रथमतः ही देखील गोष्ट सर्वांनी केली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की मी या संपूर्ण कृषी प्रदर्शनामध्ये फिरलो तर या ठिकाणी
काय आवडलं, काय आवडलं नाही आणि सूचना काय?
हा, तर या ठिकाणी आवडण्यासारखं सगळं आहे ना, आवडण्यासारखं साहेब काहीच नाही. तर इथं तंत्रज्ञानाचे ने बनवलेले सूचना अशा आहेत माझ्या की हे तर खूप छानच आहे, सर्व ज्या गोष्टी केल्यात ह्या, याच्यात अजून बदल जर करता आला तर अजून मोठं क्षेत्र याच्यात डेव्हलप झालं पाहिजे, जेणेकरून अजून देखील काही गोष्टी या ठिकाणी नाही आहेत की ज्या मला सुद्धा माहीत नाही आहेत, मी शेतकरी असून सुद्धा त्या गोष्टी देखील या ठिकाणी अवगत होतील.
काय सूचना?
आणि बारामतीसारख्या अजून अनेक ज्या ज्या गोष्टी राहिल्यात त्या देखील आपल्या सर्व शेतकऱ्यांना पाहायला मिळतील. आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी येऊन शिकण्यासारखं आहे खूप की बाबा कोणता, आणि हजारो कंपन्यांची औषधं या ठिकाणी कंपन्यांनी सुद्धा आपली या ठिकाणी जाहिरात प्रदर्शन केलेलं आहे की आमचा प्रोडक्ट वापरल्यानंतर कसा माल येतो काय ते अगदी मोजक्या प्लॉटिंगमध्ये सरीमध्ये त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. अनेक प्रजाती देखील शेतकऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळतात. बरेचसे शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आहे का शेजारचा करतोय किंवा फेमस जात आहे एखाद्या मालाची म्हणून ते शेतकरी फक्त ती जात लावत असतात, शेजाऱ्यांनी बुकिंग केली म्हणून तो माल करत असतात. त्यापेक्षा इथं येऊन शेतकरी हा खरं तर हुशार होईल, खरं तर त्याची साक्षरता वाढेल, शिक्षण वाढेल. त्यामुळं मी तर म्हणतो की माझं संपूर्ण कृषी महाराष्ट्रातील जो कृषी विभाग आहे त्यांना माझं खरं तर एक सूचना आहे की हा प्रोजेक्ट प्रत्येक तालुक्यात जर राबवला तर निश्चितच माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी हा साक्षर झाल्याशिवाय राहणार नाही आणि निश्चितच वेगळा आदर्श शेतकऱ्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि शेतकरी कुठंतरी डेव्हलप झाल्याशिवाय, कुठंतरी शेतकऱ्याची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला नक्कीच सूचना द्यावी वाटते कृषी विभागाला.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी भरवलेलं कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. दरवर्षी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये हे कृषी प्रदर्शन भरत असतं. प्रत्येक वर्षी वेगळेपण या ठिकाणी केलेलं जातं. शेतकऱ्यांसाठी हे उपक्रम निश्चित आयडॉल आहे. आपण पाठीमागं पाहतोय, हे जे पोषण उद्यान आहे, ह्या उद्यानाला महिला वर्ग भेटी देतात. वेगवेगळ्या प्रकारच्या इथं भाजी आहेत. लाल कोबी आहे, मुळा आहे, कोथिंबीर आहे, तांदूळ आहे, दुधी भोपळा आहे, डबल बीन्स आहे, राजगिरा आहे, मेथी आहे, पालक आहे आणि या ठिकाणी महिला वर्ग भेटी देत आहेत. अशा प्रकारचा उपक्रम आपल्याला आपल्याला राबवता येईल का, अशा प्रकारे महिला त्याच्यावर विचार करतायत आणि प्रामुख्याने आपण आपल्या शेतामध्ये घराजवळ परसबाग निर्माण करू शकतो. आता आपल्यासोबत काही लोक या ठिकाणी पाहायला आलेले आहेत. जर आपण महिला मंडळींना विचारूया काय त्यांना वाटतं, सगळं आवडलंय का आणि ताई काय सूचना, काय वाटतं तुम्हाला?
छान आहे हे बाग केले.
पाहायला छान आहे की आपण करायला छान आहे?
आपण करायला पण छान आहे.
कुठून आले तुम्ही?
आम्ही नारायणगाव मधनच आलो.
काय प्रयोग करणार?
हो.
तुमच्या घरी पाहायला मिळणार?
हो, बघायला मिळणार ना.
ताई, तुम्ही कुठून आले?
नारायणगावमधनच.
इथलं काय आवडलं आणि काय नाही आवडलं?
ॲक्च्युली इथं नवीन प्रकारची आम्हाला लाल भेंडी पाहायला भेटली, अजून व्हरायटीज वेगवेगळ्या पाहायला भेटल्या. त्यामुळे आमचं नॉलेजमध्ये पण भर पडली आणि पद्धती वगैरे व्यवस्थित आहेत, त्या आम्हाला शिकायला भेटल्या.
धन्यवाद. आपल्यासोबत जरा इतर पण ताई आहेत, जरा ताईंशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. ताई, तुम्ही हे सगळं पाहिलंय, तुम्हाला काय वाटलं, काय आवडलं? मराठी बोलता येतं?
मराठी येतं बोलता, पण मी आता जस्ट आली बघायला.
तर आता तुम्ही जे तुमच्या डोळ्यात जे भरलं त्याच्यात काय कन्सेप्ट कसा वाटला?
छान आहेत भाज्यांचं वगैरे, मुलांनाही चांगलं बघायला वगैरे भेटतं. ते काही प्रत्येक ठिकाणी जाऊन बघू शकत नाही, पण इथे एकाच ठिकाणी त्यांना सगळं दाखवता येतं, आम्हाला इथे समजून सांगता येतं. अशा भाज्या वगैरे इथे दाखवलं सगळं.
एक निश्चित आहे. अच्छा, छान आहे. एकंदरीत कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून हा राबवलेला उपक्रम लोकांना प्रचंड भावलेला आहे. आपल्यासोबत दुसऱ्या ताई आहेत, त्यांनी सुद्धा हे सगळं पाहिलेलं आहे. त्यांना काय वाटतंय ही परत शेती किंवा ज्या प्रकारे फुलवलेलं आहे केव्हीकेने, ताई तुम्हाला काय भावलं, काय आवडलं, काय नाही आवडलं, काय करायला पाहिजे?
छोट्या जागेमध्ये मस्त केलं.
छोट्या जागेमध्ये मस्त केलं.
आता छोट्या जागेमध्ये मस्त केलं. ताईंची प्रतिक्रिया त्यांनी गृहमंत्र्यांनी वास्तविक स्वतः सांगायला पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही. त्यांनी त्यांच्या मिस्टरांचं ओपिनियन घेऊन मत मांडलेलं आहे. असो, शेवटी महिला वर्गांसाठी हा जो उपक्रम आहे निश्चित फायद्याचा आहे. हे सगळं नैसर्गिक आहे, कुठल्याही प्रकारचं याच्यावर औषध वगैरे फवारणी केलेली नाही. उत्कृष्ट हरभरा आहे, आता त्याला फुलं आलेली आहेत, बाजूला गहू आहे, त्याच्या बाजूला भेंडी आहे, फ्लॉवर आहे. सगळ्या महिलांना हा कन्सेप्ट आवडतोय. तर आपण हे ताईंशी गप्पा मारूया. तर हा सगळा प्रकल्प तुम्ही पाहिलाय, यातलं काय तुम्हाला आवडलं आणि काय तुम्ही करू शकाल?
नाही, सॉरी, त्यांनी.
काय ताई, तुम्ही काय सांगाल? अरे तुम्ही पाहिलंय, आपण आपलं मत मांडायचंय.
मस्त आहे सगळं छान, म्हणजे अगदी आखीव रेखीव टाकले की जेणेकरून व्यवस्थित माहिती आपल्याला भेटेल अशी.
धन्यवाद ताई. दुसऱ्या ताई जरा बुजाल्या, कदाचित ते आता अचानकपणे कॅमेरे पुढे काय बोला असं वाटलं असेल, परंतु महिलांनी आपली मतं मांडली पाहिजेत. ज्या पद्धतीने यांनी मांडणी केलेली आहे, कमी जागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र घेतल्या जाऊ शकतात. आता आपण पाठीमागं पाहतोय, हे जे भोपळे वगैरे लावलेले आहेत, हे अतिशय म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, चांगल्या प्रकारे देखाव पण केलेला आहे, मांडणी केलेली आहे. हा बहुतेक दुधी भोपळा असावा, आता नवीनच प्रकार आहे. भाऊ, तुम्ही हे सगळं पाहिलंय, काय तुम्हाला वाटलं?
व्यवस्थित थोडक्यात जागेत, कमी जागेत जास्त उत्पादन.
कमी जागेत, जास्त भाजी. धन्यवाद. कमी जागेमध्ये जास्त भाजीपाला यांनी घेतलेला आहे. अनिल तात्यांचं आपण वारंवार नाव यासाठी घेतो की अनिल तात्या, तुम्ही राबवलेला उपक्रम लोकांना भावलेला आहे. लोक हा प्रकल्प पाहून कृषी विज्ञान केंद्राबरोबरच त्या केंद्राचे प्रमुख म्हणून तुम्हाला धन्यवाद देतील. कृषी मंत्री काल या ठिकाणी राज्याचे आले होते, माणिकराव कोकाटे, त्यांनी सुद्धा या उपक्रमाला धन्यवाद दिलेले आहे. राज्यामध्ये असे अनेक KVK केंद्र आहेत, त्याचं ऑडिट केलं पाहिजे असं ते म्हणाले. परंतु नारायणगाव आणि बारामती ही दोन KVKची केंद्र चांगली आहेत अशा प्रकारचं सर्टिफिकेट कृषी मंत्र्यांनी दिलेलं आहे. सध्या शेतामध्ये शेतकरी ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या घेतात, फ्लावर, कोबी लागवड करतात, त्याच्यामध्ये रोपांमध्ये किंवा बियाण्यामध्ये फसवणूक होते. येडगाव ठिकाणी राजेंद्र बोर नावाच्या एका शेतकऱ्याला फ्लावरचं बी रोप खराब लागलं, संबंधित कंपनीवर गुन्हा दाखल करा अशा प्रकारचे स्पष्ट आदेश कृषी मंत्र्यांनी दिलेले आहेत. केवळ कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी या ठिकाणी हे सेमिनार भरवलं, प्रदर्शन भरवलं म्हणून हे सगळं शक्य झालं. पुन्हा एकदा मी हेच सांगेल का हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान होत आहे. आपल्यासोबत काही युवक मंडळी आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांच्या काय भावना आहेत. पण तुम्ही सगळं पाहिलंय, काय तुमच्या भावना?
या की सर. खूप छान आहे. यावेळेस दरवेळेस पेक्षा यावेळेस रिस्पॉन्स पण आपल्या प्रदर याला चांगला भेटला आहे. कृषीला पण आधी जे मी इथलाच आहे, नारायणगावला ॲग्रिकल्चर मार्केटिंग करतोय मी.
कुठून आले? एवढं लाजायचं काय कारण?
लाजायचं नाही, आता आमची टीम ते म्हणजे मावडतो म्हणजे संपायला आलो होतं, त्याच्यामुळे आम्हाला जायचं होतं, बघायला जात होतो. यावेळेस पण दरवेळेसपेक्षा रिस्पॉन्स चांगला आलाय आपल्या.
काय मुलांना तुमची काय, सॉरी, आता हे मुलगा म्हणता येणार नाही.
म्हणजे हे आज आमचं पाहायला गेलं तर मी धानुका ॲग्रीटेक लिमिटेडमध्ये आम्ही सगळे कार्यरत आहे. आज आमचं हे तिसरं वर्ष आहे जे की आम्ही इथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट पण घेतो आणि स्टॉल पण राहतो. तर असं एकंदरीत बघायला गेलं की आज तिसरं वर्ष आहे, तर प्रत्येक वर्षापेक्षा आजही प्रतिसाद चांगला आहे आणि वाढत चाललेला आहे. त्याच्यामुळे एवढ्या कमी वेळात जास्त लोकांपर्यंत पोहोचायला आम्हाला खूप चांगलं माध्यम भेटलं, त्याबद्दल मी कृषी विज्ञान केंद्राचे पण आभार आहे.
एक नक्कीच 4 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी स्टॉल लावले. स्टॉल लावले असताना महिला वर्गाने सुद्धा सगळं पाहिलेलं आहे. त्यांच्या काय भावना आहे, काय खरेदी केलं, त्यांना काय आवडलं? ताई, तुम्ही काय सांगाल?
नाही, प्रदर्शन खूपच छान आहे आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे की बऱ्याचशा अशा म्हणजे आपण म्हणू शेती ज्या काही पिकं घेतली जातात त्याच्या प्रजाती किंवा त्यासाठी लागणारी जी औषधं आहेत ते बऱ्याचशा गोष्टी शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे.
ताई, तुम्ही काय सांगाल, तुम्हाला काय आवडलं?
खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी पाहायला मिळाल्या. शेतीशी रिलेटेड पण खूप साऱ्या वस्तू आहेत इकडे.
कुठून आले?
आम्ही इथलेच आहोत, नारायणगाव.
नारायणगावचे. आपल्या सोबत एक छोटं बाळ आहे, सोबत बहीण का मम्मी काय? अच्छा, आत्या, सॉरी. तुम्ही प्रदर्शन पाहिलं, काय आवडलं, काय नाही आवडलं, काय सूचना, कसं वाटलं?
कृषी प्रदर्शनाबद्दल म्हणजे शेतीची बरेच जणांना माहिती नसते ना, तर खूप म्हणजे त्याबद्दल त्यांनी खूप जागरूकता दिली आहे, तर ते खूप आवडलं.
आवडलं. तुझं काय नाव?
वरद विनायक, काय नाव? नलावडे, धोलवडचे का? शुभेच्छा तुम्हाला नवीन वर्षाच्या. या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्राने हे भरवलेलं कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी निश्चित उपयुक्त ठरतंय. लोकांना खूप आवडलेलं आहे. लोक या ठिकाणी येतात, भेटतात, पाहतात, सेल्फी काढतात. आपल्यासोबत एक सहकारी दुसरे दादा आहेत. दादा, तुम्ही प्रदर्शनाला भेट दिली, काय आवडलं, काय सूचना?
हां, नाही, सगळं व्यवस्थित आहे, बघण्याजोगते चांगले. शेतीचे प्रात्यक्षिक काही काही प्लॉट आहेत, ते प्लॉट बघण्याजोगते. टमाट्याचे प्लॉट आहेत, कोबीचे आहेत, फ्लॉवरचे आहेत, अनेक प्रकारचे आहेत असे.
कृषी विज्ञान केंद्राने हे जे भरवलेलं शिबिर आहे किंवा प्रदर्शन आहे, दरवर्षी भरवत असतं. तुम्हाला काय सूचना द्याव्याशा वाटतात, काय बदल करायला पाहिजे?
बदल तसं काय वाटत नाही, तसं एकदम व्यवस्थित चाललेलं आहे ते.
एकदम व्यवस्थित आहे. आपल्यासोबत कायद्याचे अभ्यासक नडे साहेब आहे. नडे साहेबांनी सुद्धा या प्रदर्शनाला भेट दिलेली आहे. नडे साहेबांना काय वाटतं आपण जाणून घेऊया.
खूपच छान, वेगवेगळ्या प्रकारचे बिया, शेती अवजार, त्याच्यानंतर फर्निचरसाठी सुद्धा इथं मॉलाचं प्रदर्शन मी पाहिलं आणि आनंद झाला.
धन्यवाद. आपल्यासोबत काही युवती आहेत. ताई, तुम्हाला काय आवडलं, काय सूचना कराल? फार दिवसांनी आपली भेट झाली.
छान आहे सगळं, व्यवस्थित नियोजन वगैरे छान केलेलं आहे. ज्या उपयोगी वस्तू आहेत शेतकऱ्यांसाठी त्या त्याच्यात दाखवल्या आहेत. परत ज्या बी बियाणे वगैरे आहे त्याची छान मांडणी केलेली आहे. छान वाटलं पण एकंदरीत मस्त आहे.
काय घेऊन चाललात?
काहीच घेतलेलं नाहीये.
नाही, वस्तू विकत नाही, ज्ञान काय घेतलं, नॉलेज काय घेतलं, काय वाटलं, काय भविष्यकाळात तुम्ही काय करू शकाल?
एक मशरूमची शेती पण पाहायला मिळाली तिथे, तर ती एक छान आयडिया आहे. आपण छोट्या जागेत ती पण मशरूम शेती पण करू शकतो आपण.
सध्या काय करता?
सध्या जॉब.
अशा शुभेच्छा तुम्हाला मावशी, तुम्हालाही शुभेच्छा, नवीन वर्षाच्या शुभेच्छा. या ठिकाणी आलेला प्रत्येक माणूस, प्रत्येक व्यक्ती प्रसन्न चेहऱ्याने आपली प्रतिक्रिया व्यक्त करतोय. लोकांना हा उपक्रम अतिशय आवडलेला आहे. आता सगळी लोक घरी निघालीत, आपण जरा त्यांच्या भावना जाणून घेऊया. साहेब नमस्कार, तुम्हाला नवीन वर्षाच्याही शुभेच्छा. परवा मकर संक्रांत आहे, त्याच्याही शुभेच्छा. कृषी प्रदर्शन कसं आवडलं, काय आवडलं, काय सूचना?
यावर्षी एक नंबर होता, छान आहे एक नंबर.
आता या ताईकडनं चालत पुढे पुढे निघून तर आपण यांना अडवण्याचा प्रयत्न करूया. ताई, तुम्ही काय सांगाल, काय तुमच्या भावना आहेत, काय सूचना कराल आणि एकंदरीत जे प्रदर्शन भरलं याच्याबद्दलची तुमची प्रतिक्रिया?
नाही, खूप छान आहे शेतकऱ्यांसाठी, बाकीचे हे बचत गट वगैरे त्यासाठी पण चांगली सुविधा आहे.
काय ताई, तुम्हाला काय वाटतं?
खूप छान आहे, आवडलं बघितलं.
खूप छान आहे, एका वाक्यात प्रतिक्रिया दिली. भाऊ, तुम्हाला काय काय वाटतंय, कृषी प्रदर्शन जे भरवलेलं आहे यातलं काय भावलं, काय सूचना, तुमची प्रतिक्रिया काय?
प्रत्येक शेतकऱ्याने ते वर्षातून जिथं कृषी प्रदर्शन भरेल तिथं अवश्य भेट देणे. सर्व व्हरायटी, सर्व आहे ना प्लॉट बघण्याची संधी मिळते आणि सगळे सर्व जो शेतकरी आहे त्याला सर्व इत्थंभूत माहिती येथे मिळते.
तरी सर्वांनी प्रत्येक वर्षी प्रदर्शनाला भेट देण्याची विनंती.
नक्कीच शेतकरी बांधवांनी या ठिकाणी येणं, भेट देणं, ज्या वेगवेगळ्या इथं व्हरायटीज पाहायला मिळतात, म्हणजे वेगवेगळ्या कंपनीचे स्टॉल आहेत शेतीसाठी, घरांसाठी, घर सजवण्यासाठी, फर्निचर घेण्यासाठी, त्याचबरोबर एखाद्याची पाईपलाईन लिकेज झाली असेल तर त्यासाठी सुद्धा या ठिकाणी इन्स्ट्रुमेंट आहेत. प्रामुख्याने एखाद्याला फोर व्हीलर गाडी घ्यायची असेल, ट्रॅक्टर घ्यायची असेल, शेतीसाठी काही अवजारं घ्यायची असतील, हे सगळं ऑल इन वन या ठिकाणी मिळतंय. पुन्हा एकदा मी म्हणेल, अनिल तात्या मेहर, तुम्हाला मनापासून धन्यवाद. आता कृषी प्रदर्शन संपत आलेलं आहे, 5:30 वाजलेले आहेत, लोक घरी निघालेले आहेत, परतीच्या मार्गावर आहेत. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रचंड समाधान पाहायला मिळतंय. त्यामुळे एकंदरीत कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून हे भरवलेलं हा महामेळावा लोकांना आवडलेला आहे. आता आपल्यासोबत काही दुसरे सहकारी, जर आपण त्यांना पण विचारून घेऊया. भाऊ, तुम्ही कृषी प्रदर्शनाला भेट दिली, काय सूचना, काय आवडलं, काय नाही आवडलं, काय बदल करायला पाहिजे?
काही नाही, व्यवस्थित आहे.
सगळं आवडलं?
हो.
काय सूचना?
नाही, काही नाही.
काय मॅडम, काय सूचना? मावशी, काय सूचना?
नाही काय.
काहीच नाही. आपल्यासोबत एक जुने शेतकरी आहेत, वयस्कर बाबा आहेत, जरा बाबांशी आपण गप्पा मारूया. बाबा, कृषी प्रदर्शनाला भेट दिली?
हो हो हो, भेट दिली.
काय नाही आवडलं?
नाही, काय आवडलं नाही असं काही नाही, सगळंच सगळंच आवडलं.
सगळंच आवडलं. काय सूचना?
काय सूचना काय नाही, आता काय सूचना द्यायच्या आहेत आपण का त्यांच्यापेक्षा तज्ज्ञ आपण सूचना द्यायच्या.
कृषी विज्ञान केंद्राने भरवलेला हा जो मेळावा आहे किंवा प्रदर्शन आहे, शेतकऱ्यांसाठी एक मोठं वरदान ठरतंय. कंपनीच्या लोकांचाही मोठा व्यवसाय झाला, त्याचबरोबर शेतकऱ्यांना, गृहिणींना, या सगळ्या लोकांना या कृषी प्रदर्शनाचा मोठा फायदा झालेला आहे. प्रत्येकजण लहान मुलांना घेऊन आपल्या कुटुंबाला सोबत घेऊन या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत हा युवक आलेला आहे, त्याची बोलण्याची खूप इच्छा आहे. मित्र, तुझं काय नाव?
माझं नाव वर्णिश आहे.
कुठून आला?
मी मंचरवरून आलोय.
तुला काय कसं कृषी प्रदर्शन वाटलं, काय आवडलं आणि काय सूचना?
मला पूर्ण आवडलं आणि मला सगळ्यात जास्त इकडचं हे वाला आवडलं.
काय, कोंबड्या?
हा.
अजून काय सांगशील?
अजून खूप.
काय भेळ वगैरे खाल्ली का?
खाल्ली.
मग आता इथलं काय नॉलेज घेऊन चालला? आई वडिलांना काय सांगणार भविष्यकाळात काय करायचं, काय व्हायचं, इथलं काय घेऊन जायचं?
मी तर माझ्यासाठी खेळणी घेतली.
खेळणी घेतली, अरे वा, बेस्ट ऑफ लक. मुलाचं धाडस महत्वाचं आहे. मला काहीतरी बोलायचं आहे, मला काहीतरी सांगायचं आहे. अगदी कमी वय असलेला सुद्धा युवक या ठिकाणी आपलं मत मांडतोय. त्याच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद पाहायला मिळतोय. कृषी विज्ञान केंद्राने भरवलेलं हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने मार्गदर्शक ठरलेलं आहे. आता 5:30, 6:45 होत, 5:45 होत आलेले, लोक आता पुन्हा माघारी फिरलेले आहेत. आपण पाहू शकतो हे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर प्रसन्नता आहे. आपण जरा यांना अडवूया. सर, आपण कुठून आलात आणि काय आपल्या भावना?
आम्ही नारायणगावचेच आहोत.
तर आज इथं कृषी प्रदर्शनाला भेट दिली, तर भरपूर असे चांगले चांगले पाहायला भरपूर असे सेंद्रिय शेतीचे असेल किंवा कीटकनाशके असतील, ते भरपूर चांगल्या गोष्टी आहेत पाहण्यासारख्या. तर सर्वांनी व्हिजिट करावी इथं, एवढं सांगेन.
सर्वांनी व्हिजिट करावी. ताई, तुम्ही काय घेतलं, काय आवडलं, काय सूचना, काय सांगाल?
घरगुती वस्तू भरपूर आहेत आणि सगळ्याच आवडण्यासारख्या आहेत. त्यातील मसाले वगैरे आम्ही हळद घेतली आणि बिस्किटांचे वेगवेगळे प्रकार, बिस्किट घेतले, मसाले एवढंच घेतले.
या कृषी प्रदर्शनामध्ये शेती उपयुक्त, त्याचबरोबर घरामध्ये लागणारे साहित्य, मसाले, वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू या ठिकाणी विक्रीला ठेवलेल्या आहेत. हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी, गृहिणींसाठी, महिलांसाठी, येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रामुख्याने दुकानदारांसाठी सुद्धा फायद्याचं ठरत आहे. निश्चितपणे लोकांनी या ठिकाणी 4 दिवस चांगला प्रतिसाद दिलेला आहे. आपण पाठीमागं पाहतोय ग्लोबल कृषी महोत्सव, पीक प्रात्यक्षिक, कृषी प्रदर्शन, पीक परिसंवाद मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. या ठिकाणी लकी ड्रॉ सुद्धा ठेवलेला आहे. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलिसांचा बंदोबस्त देखील या ठिकाणी चोख ठेवण्यात आलेला आहे. हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना, आलेल्या प्रत्येक व्यक्तीला खऱ्या अर्थाने वरदान ठरत आहे. कृषी विज्ञान केंद्राचे सगळ्या कर्मचाऱ्यांनी, सगळ्या व्यक्तींनी खूप चांगलं नियोजन केलेलं आहे. कृषी विज्ञान केंद्राचा प्रत्येक शास्त्रज्ञ, प्रत्येक कर्मचारी हे माझं कृषी प्रदर्शन आहे असं समजून प्रत्येकाने रात्रंदिवस या ठिकाणी मेहनत घेतलेली आहे. आपल्यासोबत या KVKचे शास्त्रज्ञ आहेत. सर, 4 दिवस तुम्ही खूप मेहनत घेतली, लोकांच्या चेहऱ्यावर प्रचंड आनंद ओसंडून पाहायला मिळतोय. काय तुमच्या भावना?
आमच्या भावना एकच आहे का गेल्या 4 दिवसामध्ये शेतकऱ्यांनी प्रचंड प्रचंड प्रतिसाद दिला. त्या शेतकरी बांधवांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. पुढच्या वर्षी देखील जानेवारीमध्ये ह्याच उत्सवाने आम्ही नवीन काहीतरी तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी घेऊन येणार आहोत.
नक्कीच कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी वरदान ठरलेलं आहे. या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या BSc agri असल्यामुळं वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज, वेगवेगळ्या प्रकारचे दुकानं, वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल या ठिकाणी त्यांनी लावलेले होते. 4 दिवस मोठा प्रतिसाद मिळाला. शेतकरी बांधव अतिशय चांगल्या पद्धतीनं खुश झालेले आहेत. आता परतीचा मार्ग लोकांनी अवलंबलेला आहे. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची चोरी होऊ नये, कोणाच्या वस्तू जाऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. काय 4 दिवस कृषी प्रदर्शन या ठिकाणी भरलं, कसा प्रतिसाद मिळाला आणि तुम्ही कशा प्रकारे काळजी घेतली?
सर, अतिशय उत्तम प्रकारे प्रदर्शन भरलेलं आहे आणि भरपूर शाळेतली मुलं, महाविद्यालयीन कार्यक्रम झाले. आमचे पोलीस बांधव पण इथं बंदोबस्त लावला होता. छान प्रकारे आहे. आम्ही स्वतः सुद्धा सगळ्या गोष्टी बघितल्या.
प्रदर्शनाचा आनंद लुटला, खवई गल्लीत गेले.
खवई गल्लीत पण गेलो सर, खाल्लं थोडं आणि प्रदर्शन आनंद पण लुटला.
निश्चित प्रत्येकाच्या चेहऱ्यावर, नमस्कार, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद उसळून पाहायला मिळतोय. अनिल तात्या मेहर, तुम्ही भरवलेलं कृषी प्रदर्शन ग्रामीण भागामध्ये खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी आयडॉल ठरतंय. प्रत्येकाला हे कृषी प्रदर्शन फायद्याचं ठरतंय. कधी कधी असं म्हणावं लागतं, जिथं पिकतं तिथं त्याचं महत्त्व तयार होत नाही किंवा जिथं पिकतं तिथं विकलं जात नाही अशी म्हणण्याची कधी कधी पाळी येते. ग्रामीण भागामध्ये एवढं मोठं भव्य प्रदर्शन भरत असताना लोकांचा अधिकचा प्रतिसाद मिळणं अपेक्षित आहे, परंतु यंदाच्या वर्षी जो मिळालेला प्रतिसाद आहे तो खरोखरच अतिशय चांगला आहे. अनिल तात्या, तुम्हाला सुद्धा मनापासून सॅल्यूट. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.